हम्म, मजुरांना जेवढं काम करावं लागतं तेवढं तर करावंच लागतंय, कमी येऊ जास्ती, बरोबर आहे का नाही?
तोरंबी तोरंबी गोळा करीत फिरावं लागतं या.
खरं आहे. तर यावर्षी जर पाहिलं आपण तर गेल्या वर्षीची जी काही परिस्थिती त्याच्यापेक्षा थोडंसं पाऊसमान कमी असल्याकारणाने यावेळेस हरभरा फार काही असं काही जास्त आलेलं नाही आहे. गेल्या वर्षी हरभरा काढणीचे जे काही दर होते तर प्रति एकरी तीन हजार रुपये होते. काढणी म्हणजे अशा पद्धतीनं जसं आता इथं कापणी चालू आहे, हे कापणी करून गोळा करणे आणि त्याचा ढीग मारणे इत यापर्यंत. ढिगावर माणूस शेतकऱ्याचा का?
शेतकऱ्याचा.
ओके. गेल्या वर्षी पण तसंच होतं का?
हो, तसंच.
ओके. तर ढिगावर जे आहे ते माणूस ढीग लावण्यासाठी शेतकऱ्याचा माणूस राहणार. यावर्षी सुद्धा तेच दर राहिलेले आहेत का? तर म्हणजे समजा मग गेल्या वर्षीपेक्षा यावेळेस जर आणखीन हरभरा चांगला असलं तर दर वाढले असते का?
हा, वाढले.
बर. यावर्षी काढणीचे दर वाढले नाहीत कारण की कमी पण नाही झाले, पण वाढले नाहीत कारण की यावर्षी आव आवर्षण परिस्थिती आहे आणि त्या पद्धतीने जे आहे ते मग तोच दर जो आहे तो स्थिर राहिलेला आहे. ह्याच्यात आणखीन एक काही कमी का झाला नाही, तर कमी न होण्याचं कारण जसं आता हे मामा म्हणले की हरभरा म्हणजे असं जास्त फु हे झालेलं नाही, झा म्हणजे त्याचं फुटवा जास्त झाला नाही, पण रोपांची संख्या तेवढीच आहे, म्हणजे तेवढीच मेहनत तेवढंच राहणार जे आहे ते त्यांना हे करावं लागतं, त्याच्यामुळे त्यांनी रेट जे आहे ते कमी झाले नाही हा विषय. तर सद्यस्थितीत हरभरा काढणीचा दर कॉस्ट ऑफ कल्टिवेशनच्या अनुषंगानं प्रति एकरी तीन हजार रुपये, सोबत त्याच्यावर माणूस समजा आता एखादा मालक काम करणं शक्य नसेल तर त्याला जर बाहेरचा दुसरा माणूस लावायचा म्हणल्यास त्याची हाजरी किती आहे ढिगावर द्यायला?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये हाजरी. म्हणजे एक एकरचं हरभरा कापून ढीग मारायला साडेतीन हजार रुपये खर्च यायला आहे.
हा, साडे.
ओके, हे अशा पद्धतीनं चालू आहे सध्या.